नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना, वृद्ध पेन्शन योजना, त्याचबरोबर विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. मित्रांनो, कालच नोव्हेंबरच्या हप्त्याबाबतचा GR आलेला आहे आणि नेमके वाढीव 1000 रुपयाचं जे काही अनुदान आहे ते नेमकं कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे आणि ज्यांना मिळालेलं नाही तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे, तर या संदर्भातील अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला वाढीव हप्ता, वाढीव अनुदान 1000 रुपये आपल्या खात्यावर जमा होणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर मित्रांनो, कालच संजय गांधी निराधार योजनेच्या लाभासंदर्भातील GR आलेला आहे आणि यानुसार आता नोव्हेंबरचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर या संदर्भात अनेक लाभार्थी असे होते की जे दिव्यांग बांधव आहे तर त्यांना वाढीव अनुदान ऑक्टोबर पासून देण्याचं शासनाने ठरवलेलं होतं आणि या संदर्भातील 15 सप्टेंबरचा GR पण आलेला होता. परंतु लाखो दिव्यांग बांधव असे आहेत की त्यांच्या खात्यावर फक्त 1500 रुपये ऑक्टोबर महिन्यामध्ये जमा झालेले आहे. त्यामुळे त्यांचं जे काही वाढीव अनुदान आहे 1000 रुपये तर ते त्यांच्या खात्यावर ऑक्टोबरमध्ये जमा झालेलं नाही. तर मित्रांनो, या संदर्भात जी काही प्रमुख कारणे समोर आलेली होती की बरेच तहसील कार्यालयातील जे काही कर्मचारी आहे, त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयातील जे काही कर्मचारी आहेत, तर त्यांनी सांगितलं होतं की अनेक दिव्यांग बांधव असे आहेत की त्यांचं UDID card आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट यांचं eKYC झालेलं नाही. तर मित्रांनो, मी वेळोवेळी आपल्याला सांगत आलेलो आहे की आपण eKYC करा आणि ज्या लाभार्थ्यांनी आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघून eKYC केलेला आहे तर त्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा झालेलं आहे. परंतु नंतरच्या काळात अनेक लाभार्थ्यांनी eKYC केलं, ती एक चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरी गोष्ट आपल्याला करायची आहे की आपलं UDID card आहे, त्याचबरोबर डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे, तर हे दोन्ही सर्टिफिकेट म्हणजे स्वावलंबन.org नावाची जी काही वेबसाईट आहे तिथं जाऊन आधार सोबत लिंक करायचे आहे. त्या ठिकाणी आधारचा ऑप्शन दिलेला आहे, आधार अपडेट करून घ्यायचं आहे. कारण संजय गांधी निराधार योजना किंवा इतर सगळ्या योजनांचा जो काही लाभ आहे तर तो लाभ आधार मार्फतच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केला जातो. तर हे करणं गरजेचं आहे. आता आपल्याकडे उरलेत फक्त 5 दिवस, कारण 5 दिवसानंतर डीबीटीचं कामकाज सुरू असणार आहे. 5 नोव्हेंबरला गुरु नानक जयंती असल्यामुळे डीबीटीचं कामकाज 5 तारखेला सुरू होणार नाही. तत्पूर्वी आपल्याला काय करायचंय, अगोदरच्या 4 दिवसामध्ये म्हणजे आजपासून अगदी सोमवार, मंगळवार, बुधवार पर्यंत साधारणतः 3 ते 4 दिवसामध्ये आपलं UDID card, disability certificate आधार सोबत लिंक करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हे अपडेट केल्यानंतर आपल्याला तहसीलमध्ये जाऊन आपलं UDID card आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट तहसीलमध्ये जमा करायचं आहे आणि तहसीलमधील कर्मचाऱ्यांना सांगायचं आहे की वेबसाईटवर हे डॉक्युमेंट आमचे अपलोड करून द्या. जर मित्रांनो डीबीटीचं कामकाज सुरू होण्यापूर्वी आपण हे जर काम केलं तर निश्चितच आपल्याला मागील 1000 रुपयाचे जे काही वाढीव अनुदान आहे तर ते सुद्धा मिळून जाईल. त्याचबरोबर नोव्हेंबरचा जो काही 2500 रुपयाचा जो काही हप्ता आहे तर तो आपल्या खात्यावर जमा होईल. परंतु होतंय काय, बरेच लाभार्थी थोडं दुर्लक्ष करतात. मला मान्य आहे तुमच्या अनेक साऱ्या अडचणी आहेत, काहींना बसमध्ये चढता येत नाही, त्याचबरोबर अनेक लाभार्थी असे आहेत तहसीलपर्यंत जाता येत नाही, त्यांना कोणी सपोर्टच नाही, मदत करणारा नाही. परंतु मित्रांनो, जर आपलं तसं कोणी नसेल तर आपला भाऊ असेल, आपले आई वडील असेल किंवा मित्रमंडळी असेल, त्यांना हे सांगा, त्यांना आपल्या वतीने तहसील कार्यालयामध्ये जायला सांगा, हे डॉक्युमेंट अपडेट करायला सांगा. म्हणजे काय होईल की आपली जी काही अडचण आहे की आपण 100% दिव्यांग असाल तरी पण आपल्याला जर वाढीव अनुदान मिळत नसेल तर त्यासाठी आपल्याला हे काम एकदा तरी करावं लागणार आहे. कारण जोपर्यंत हे काम आपण पूर्ण करू शकणार नाही तोपर्यंत आपल्याला वाढीव अनुदान मिळू शकणार नाही आणि हे मागच्या हप्त्याहून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला हे सगळे डॉक्युमेंट तहसीलमध्ये जमा करून ते अपडेट करावेच लागेल. आता दुसरा बऱ्याच जणांचा प्रश्न निर्माण झालेला आहे की सर, आम्ही तहसील कार्यालयामध्ये गेलो होतो, परंतु तहसील कार्यालयातील कर्मचारी आमचं ऐकत नाही, डॉक्युमेंट घेत नाही, अपडेट करून देत नाही. तर या संदर्भात अनेक लाभार्थ्यांचे मला फोन आलेले आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी बघा, जर संबंधित विभागाचे बाबू असेल, क्लर्क असेल किंवा इतर कर्मचारी असेल तर अशा प्रकारची वाईट वागणूक आपल्याला देत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, त्या विभागाचे जे काही वरिष्ठ अधिकारी आहे, म्हणजे तहसील कार्यालयामध्ये जर गेला असेल आणि संजय गांधी निराधार योजनेतील जे काही कर्मचारी आहे तर त्यांच्यावर तहसीलदारांचं पूर्ण नियंत्रण असते आणि तहसीलदार तुमची बाजू निश्चित ऐकून घेणार आहे. त्यामुळे जर हे बाबू किंवा हे क्लर्क आपलं काम ऐकून घेत नसतील आणि आपल्याला त्रास देत असतील आणि पैशाच्या स्वरूपात मागणी अनेक ठिकाणी केलेली आपल्याला दिसून येईल. अनेक जणांनी सांगितलं की सर हे लोक आम्हाला वेळोवेळी पैसे मागतात. तर मित्रांनो जर असं होत असेल तर आपण काय करायचंय, तहसीलदार साहेबांना भेटायचं आहे आणि त्यांना आपली सगळा प्रॉब्लेम सांगायचा आहे की साहेब मी दिव्यांग आहे, मला चालणं होत नाही किंवा जे काही अपंगत्व आहे ते तुम्ही त्यांना सांगा आणि मला वाढीव अनुदान मिळायला हवं. शासनाचा GR आहे बघा, 15 सप्टेंबरचा GR आहे. सगळ्या तहसीलदारांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना हे माहिती आहे आणि त्या GR नुसार आम्हाला सुद्धा वाढीव अनुदान 1000 रुपये माझ्या खात्यावर जमा व्हायला हवं. तर अशा प्रकारची सूचना त्यांना द्या, माहिती त्यांना द्या. परंतु बरेच जण काय होते की कर्मचाऱ्यांनी सांगितलं तुमचं हे डॉक्युमेंट्स अपडेट होत नाही किंवा तुम्हाला वाढीव अनुदान मिळणार नाही, तर ते लगेच रिटर्न येतात. तर मित्रांनो तसं करू नका, तहसील सोडायचं नाही. तहसीलदार साहेबांना भेटल्याशिवाय आपल्याला तहसील सोडायचं नाही. तहसीलदार साहेबांना भेटा आणि आपलं म्हणणं सांगा. म्हणजे काय करतील तहसीलदार, संबंधित विभागाचे जे काही कर्मचारी आहेत तर त्यांना आदेश देतील आणि त्यांना सांगतील की बुवा संबंधित व्यक्तीचं काम पूर्ण करा. कारण असं काम झालेलं आहे. आपले एक सबस्क्रायबर आहे उरळी कांचनचे, मी त्यांचं नाव या ठिकाणी डिस्क्लोज करणार नाही, सांगणार नाही, परंतु त्यांचा सुद्धा असाच प्रॉब्लेम झालेला होता. तर त्या संदर्भात त्यांनी मला फोन केला. त्यानंतर मी तहसील कार्यालयातील अनेक सारे नंबर पण दिलेले होते त्यांना की जर तुमचं जाणं होत असेल तर तुम्ही तहसीलदार साहेबांना भेटा. परंतु मित्रांनो काय झालं की ते पूर्णपणे बेडवर पडलेले असल्यामुळे त्यांना जाता येत नव्हतं. त्यांचा एक मित्र होता, मित्राच्या वतीने त्यांनी ते काम केलं आणि त्याचबरोबर त्यांचे जे काही नातेवाईक आहे वरिष्ठ अधिकारी असल्यामुळे त्यांना फोन केल्यानंतर तात्काळ त्यांचं काम झालेलं आहे. त्यामुळे मला एवढं म्हणायचं आहे की तुम्हाला जर 2500 रुपये दर महिन्याला पाहिजे असेल तर तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटावं लागेल आणि त्यांना आपली अडचण सांगावं लागेल आणि ती अडचण सांगल्यानंतर तहसीलदार संबंधित कर्मचाऱ्याला आदेश देतील आणि DBT पोर्टलवरील आपली जी काही माहिती आहे ती अपडेट करतील. आणि एकदा आपली माहिती दिव्यांग म्हणून अपडेट झालेली असेल तर आपल्याला निश्चितपणे नोव्हेंबर महिन्याचं 2500 रुपये अनुदान तर मिळणारच आहे. त्याचबरोबर जे काही ऑक्टोबर महिन्याचे 1000 रुपये आपले बाकी होते तर ते सुद्धा आपल्या खात्यावर जमा होते. तर मित्रांनो हे काम करणं अतिशय गरजेचं आहे. 4 ते 5 दिवस आपल्याकडे आहे तर ते आपण हे काम करा, अन्यथा आपल्याला इतर निराधार बांधवासारखे दर महिन्याला 1500 रुपयेच मिळत जातील. आपण दिव्यांग आहे, अपंग आहे, आपण पात्र आहे तर त्या पात्रतेचा लाभ घ्या आणि तात्काळ हे डॉक्युमेंट जमा करा आणि कर्मचाऱ्यांना पोर्टलवर ही सगळी माहिती अपडेट करायला सांगा. तर हे करणं अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्याला वाढीव अनुदान 1000 रुपये मिळू शकणार. त्याचबरोबर अनेक निराधार बांधव आहेत तर ते सुद्धा विचारत आहे की सर आम्हाला वाढीव अनुदान कधी मिळणार आहे. तर मित्रांनो इतर निराधार बांधव आहे, त्याचबरोबर विधवा महिला आहे, तर यांचं सुद्धा अनुदान वाढ होणे अपेक्षित आहे. यानुसार विविध स्तरावर आंदोलने सुद्धा होत आहे. तर मित्रांनो आपल्याला माहित आहे की हे जे काही महायुतीचं सरकार आहे तर ते फक्त निवडणुकापूर्वी घोषणा करते आणि त्यानुसार मित्रांनो होऊ शकते की आता साधारणतः डिसेंबरमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यासारख्या निवडणुका आहे. तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इतर निराधार बांधवांच्या अनुदानामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे आणि तशा प्रकारची घोषणा ही साधारणतः 15 नोव्हेंबर पर्यंत होऊ शकेल. आणि त्यानुसार अगोदरच सांगण्यात येत आहे की निराधार बांधवांचं सुद्धा जे काही अनुदान आहे तर त्याच्यात 600 रुपयाची वाढ करून, म्हणजे अगोदर 1500 भेटत होते, त्यानंतर त्याच्यात 600 रुपयाची वाढ करून त्यांना सुद्धा 2100 रुपयाचं अनुदान हे मिळणार आहे, म्हणजे 600 रुपयाची वाढ त्यांना मिळू शकणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे इतर निराधार बांधव आणि विधवा महिलांच्या बाबतीत सुद्धा अपडेट होईल. तर आता सध्या तरी दिव्यांग बांधवांचं वाढीव अनुदान त्यांच्या खात्यावर जमा होत आहे, परंतु अनेक साऱ्या अडचणी आहेत, तर त्या अडचणी आपल्याला पूर्ण कराव्या लागतील. त्याचबरोबर निराधार बांधवांनो आणि विधवा महिलांनो आपण सुद्धा निराश होऊ नका, लवकरच आपल्याला सुद्धा हे वाढीव अनुदान मिळू शकणार आहे. तर मित्रांनो बरेच जण काय करतात, व्हिडिओ बघतात परंतु व्हिडिओला लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करत नाही. तर माझी आपणास परत एकदा विनंती असेल, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करत चला. म्हणजे काय होईल, हा व्हिडिओ अनेक शासनाचे प्रतिनिधी असतील, त्याचबरोबर लोकांचे जे काही प्रतिनिधी आमदार खासदार असतील तर त्यांच्यापर्यंत जाऊ शकेल, कारण अनेक आमदार खासदार लोक सुद्धा आपल्या चॅनल सोबत जोडले गेलेले आहेत. तर निश्चितच आपण टाकलेला व्हिडिओ त्यांच्यापर्यंत निश्चित जातो आणि आपली जी काही तक्रार आहे, गाऱ्हाणे आहे, तर याची तात्काळ दखल घेतल्या जाते. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.